खुणा आहेत. जवळपास बॉटॅनिकल डिस्ट्रीब्युशनमध्ये जवळपास 36 खुणा त्याच्यामध्ये असतात. आता आपल्याला शेतामध्ये काम करायचं असेल तर आपल्याला एवढ्या सगळ्या लक्षात राहणं शक्य नाही, परंतु कुठल्या खुणांच्या आधारे ऊस जात ओळखली जाते ते मी आधी सांगतो तुम्हाला. की जे काय पाहायचं, शेतात गेल्यानंतर आपण पाहिलं, उभा राहिलो तर आपल्याला काय दिसतं? वाडं दिसतं, म्हणजे पानं दिसते. मग आता हे पानं जे आहेत तर हे पानं ऊसामध्ये जेवढ्या जाती आहेत त्या पानांच्या आधारे कशा ओळखल्या जातात? तर पानामध्ये कुठलं पण ऊस जात घेतली तर तुमच्या लक्षात येतं की पानामध्ये वेगवेगळे 3 प्रकार आपल्याला शेतामध्ये बारकाईने पाहिलं तर दिसते. मग काय पाहायचं की ऊसाची पानं टोकाला सरळ आहेत का, बरोबर का? ऊसाची पानं टोकाला एवढी झुकलेली आहेत का? ऊसाची पानं टोकाला असे फार असे कोण करून उभे आहेत असे, बरोबर? तर हे ठेवण आहे आणि ह्या ज्या ठेवण आहेत ही जी लक्षणं आहेत ही आपण जसं आपण गर्दीत कुठे असलो आणि मी भेटलो तर तुम्ही मला काय हाक मारणार? रेपाळे म्हणून हाक मारणार ना, का? ते आपली एक ठेवण आहे, देवाने दिली जन्म झाल्यानंतर. तसं ऊस जातीमध्ये सुद्धा जन्म झाल्यानंतर प्रत्येकामध्ये थोडा थोडा बदल असतो, पण वनस्पतीमधले बदल डोळ्याला आम्हाला सुद्धा, येळेकर साहेबांना पण माहिती, एवढं सहजासहजी ओळखणं शक्य नाही. का? एखाद्याने खतच नाही घातलं, पाणीच नाही दिलं आणि तिथं आम्हाला जात ओळखायला बोलवलं तर आम्ही फसू शकतो किंवा तुम्ही फसू शकता. नॉर्मल ग्रोथमध्ये ऊस जात ओळखण्यासाठी कमीत कमी ऊस पीक, जे ऊसाचं पिकाचं वय किती पाहिजे? 10 महिने, की ज्या वेळेस त्याचा रंग असेल, बाकीच्या गोष्टी असतील त्या आपण व्यवस्थित पाहू शकतो, म्हणून आपण त्याला 10 महिने म्हणतो.
10 महिने.
9 महिन्यामध्ये सुद्धा आपण ओळखू शकतो, पण आयडियल एज हे 9 ते 10 महिने पाहिजे. त्याच्यामध्ये मी पानाच्या ठेवण तुम्हाला सांगितलं तिन्ही काय काय पाहिजे ते. मग पानानंतर आपण खाली आलो ऊसाच्या तर आपल्याला काय दिसतंय? ऊसाचं वाडं दिसतं. तर वाड्यावरती सुद्धा भरपूर खुणा असतात की ज्या शेतकऱ्यांच्या किंवा तुम्हाला आम्हाला सहज दिसतील अशा खुणामध्ये आपण पाहिलं तर वाड्याचा रंग आहे त्याच्यामध्ये. वाड्याच्या रंगामध्ये त्याच्यावर बऱ्याच ठिकाणी 600 वाडं घेतलं तर त्याच्यावर असं मेणाचं प्रमाण नसतं, काहीवर मेणाचं प्रमाण असू शकतं. त्याच्यानंतर वाड्याच्या कडेला ह्या साईडला आपल्याला एक लांब वाड्याला कान, आपण मराठीत कान म्हणतो, इंग्रजीमध्ये त्याला आपण ऑरिकल म्हणतो. तर ह्याचे ऑरिकलमध्ये आता पुस्तकामध्ये तुम्ही बॉटॅनिकल डिस्क्रिप्शनमध्ये पाहिलं त्याच्यात 7-8 प्रकार आहे. एक सरळ आहे, एक बारकी आहे, एक मधी जाड आहे, मग एक अशी वाकडी असती, असे भरपूर प्रकार असतात. तर आपल्याला ज्या जाती येतात त्याच्यामध्ये कुठली असती ती आपल्याला फक्त लक्षात ठेवायची. आता एवढे प्रकार आपल्याला काही लक्षात ठेवायची गरज नाही, पण एखादी नवीन जात कुठल्याही पद्धतीची येऊ शकते. काही काहींना कानच नसतात एखाद्या जातीला, तुमची 10,001ला कांडच नसतो. तर असं असू शकतं, असेल पण नसेल पण या खुणा. तर ह्या वाड्यानंतर आपण सर्वसाधारण ऊस जर पाहिला तर ह्या ऊसामध्ये आपल्याला ज्या खुणा पाहायला मिळतात त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांड्यांची ठेवण. कांड्यांच्या ठेवणमध्ये 6 प्रकार आहेत वेगवेगळे. त्याच्यामध्ये पहिला प्रकार आपण पाहायला मिळतो की ऊस खालून वरपर्यंत पाईपसारखा सरळ असतो, बरोबर. त्याच्यानंतर आपण बारकाईने जर पाहिले कांड्या तर हा डोळा असेल तर डोळ्याच्या शेजारची जी कांडी आहे इथं जाड असते आणि वरती बारीक होते, इथं परत जाड होते, इथं बारीक होते. दुसरा प्रकार झाला. तिसरा ह्याच्या विरुद्धचा प्रकार आहे की वरती जाड आहे खाली बारीक होते, वरती जाड आहे परत खाली बारीक होते, असं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर आपण चौथा प्रकार पाहिला की दोन्ही साईडला जाड आहे आणि मध्यभागी सी टाईप मिळते. आता आपल्याकडे आहेत तशी जाती, काल पाहिल्या आम्ही, मध्यभागी निमुळती होते आणि दोन्ही साईडला जाड होते. आणि शेवटचा सहावा प्रकार जर आपण पाहिला की झिगझॅग, ती सुद्धा जात आता आपण सकाळी पाहिली की कांड्यांची ठेवण सरळ नसते, एक अशी एक अशी तिरकी तिरकी असते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला हे कांड्यांच्या रचनेनुसार लक्षात येतात. डोळ्यांच्या ह्याच्यानुसार जर पाहायचं म्हटलं आपल्याला तर डोळ्यांचे मुख्य तीनच प्रकार आहेत ऊसामध्ये, गोल आहे, अंडाकृती आणि त्रिकोणाकृती. तर ह्याच्यापैकी कुठला तरी डोळा असू शकतो. पण त्याच्यामध्ये काय होतं की काही जातींमध्ये गोल आहे, पण तुम्ही आता 265 पाहिले, गोल आहे पण कसा आहे एकदम ढब्बू गोल मोठा असतो. आणि काही आता 86-032 मध्ये पाहिलं की तुम्हाला एकदम बारीक दिसतो, म्हणजे आकार तोच आहे, म्हणजे त्याचा जो गोलच आहे पण याच्यामध्ये बारीक आहे, त्याच्यामध्ये तो मोठा पाहायला मिळेल. तसंच अंडाकृतीमध्ये आणि तसंच त्रिकोणाकृतीमध्ये सुद्धा आपण पाहायला मिळतो. पण बऱ्याच ह्याच्यामध्ये त्रिकोणाकृती जर डोळे असतील किंवा अंडाकृती तर त्याच्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला इथं खाज मिळते. त्या डोळ्याच्या वर असा हात लावलं तर तिथं पन्हाळी आपल्याला दिसते की त्यात आपल्याला लक्षात येतं. काही जातीमध्ये एकदम ठळकपणे दिसते, ती जात म्हणजे 62-105. त्याच्या व्यतिरिक्त ठळक दिसणारी जात आपल्याकडं नाही आहे. मग काही ठिकाणी 18-121 मध्ये बारीक दिसेल तुम्हाला, अशा काही काही जातींमध्ये ती आपल्याला थोडीशी दिसते. त्याच्यानंतर ऊसाचा जो रंग आहे, रंग जो आहे हे जात तयार होती मी तुम्हाला सांगितलं, त्याच्या वेळेस तो तयार होतो की जसं पानामध्ये हरितद्रव्य असतं आणि हिरवा ऊस असेल तरी त्याच्यामध्ये हरितद्रव्यच असतं. पण ज्यावेळेस लाल ऊस येतो त्याच्यामध्ये अँथोसायनिन नावाचं जे पिगमेंट असतं, रंगद्रव्य, ते किती प्रमाणात मिक्स झालं जात तयार होताना. जसं तर आपल्यामध्ये काही काळे गोरे असे वेगवेगळे मध्यम गौवर्णी असे कलर मिळतात, ते आपल्या DNA नुसार मिळतात. तसं ह्याच्या त्यांच्या नरमादींच्या DNA नुसार हा रंग तो फायनल होतो. आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला रंग बघताना नेहमी लक्षात ठेवायचं की जात ओळखण्यासाठी ऊस हा आतून आणायचा.
बाहेरच्या ऊसावरून नाही, कारण बाहेर ज्यावेळेस तुम्ही पाचट काढता, 2 दिवस ऊन पडलं तर त्याचा रंग तिथं बदलला जातो. पण आतमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला हा वरचा रंग आता पाचट काढल्यामुळं आपल्याला वेगळा दिसतो पान काढल्यामुळं. तर याच्यामुळे दोन्ही रंग, जसं आता ह्याच्यामुळे आपण पाहिलं की हिरवट पिवळसरचा ऊस आहे, परंतु अंजेरी छटा ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि मेणाचं प्रमाण 86 32 मध्ये आहे. पानं टोकाला सरळ असतात. एक कान तुम्हाला दाखवला याच्या 86 32, 2-3च खुणातली आपल्याला सहजासहजी जात ओळखायला मदत होते. पुढची दुसरी
ते लक्षात आलं का? 86 32 टिप साईडला बघा, टिप साईडला जर पाहायला गेलं ना, पान कसं आहे ते टिप साईडला असं झुकलेलं आहे,
टोकाला सरळ असतात. नाही नाही, ते टोकाला सरळच असतात शेतामध्ये.
सरळच राहतं, पण थोड्याफार प्रमाणामध्ये जे आहे ते. आता त्याच्यामध्ये कोणते कोणते पानं हे आहेत हे बघा, म्हणजे वाढते पानं दोन जे आहेत ना एकदम 100% कसे आहेत असे तलवारीसारखे आहेत, पण त्याचं तिसरं जे आहे ते मात्र फक्त टिप साईडला थोडंसं जे आहे ते झुकलेलं आहे. ह्याच्यात काही व्हरायटी अशा आहेत की पूर्णपणे पान असं छत्रीसारखं लोळायलेलं असते. हे आपण थोडंसं ह्याच्यातलं जे आहे ते लक्षात घेतलं पाहिजे. आता ही 15 0 हे 15 0 12
याच्यामध्ये आहे ना 15-0-12 मध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर मी तुम्हाला सांगितलं की एवढंच टोकाला वळलेलं असतं पान, टोकाला पान वळलेलं असतं. आणि याच्यामध्ये थोडंसं 265 याच्यामध्ये थोडंसं शेतकऱ्यांचं नवीन नवीन पाहताना थोडंसं हे होतं, पण याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखं जे आहे की याच्यामध्ये सुद्धा एक कान आपल्याला साईडला पाहायला मिळतो. त्या उसाला आहे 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 बघा इथं, पण याचा आकार बघा कसा आहे, खाली जाड आहे बरोबर, वरती बारीक झाला आहे.
ठीक आहे, ठीक आहे. हां,
त्यानंतर वाड ह्याचं अंजेरी रंगाचं नाही, हिरव्या रंगाचं आहे, ह्याच्यावर कूस नाही आहे कुठं. आणि थोडंसं मेणाचं प्रमाण जसं ऊसावर आहे तसंच याच्यावर मेणाचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये ऊस जो आहे हिरवट पिवळसर रंगाचा राहतो, पण मेणाचं प्रमाण एकदम प्रचंड आहे याच्यावर. म्हणजे इतर जातींच्या कम्पॅरेटिव्हली पाहिलं आपण तर 265 पेक्षा सुद्धा थोडंसं वाढलेलं दिसतं. त्याच्यामुळं जात ओळखायला मदत होती आपल्याला शेतामध्ये. आणि डोळा जो आहे तो कसा आहे, गोल आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये काही ठिकाणी कधीतरी खाच मला दिसलेली आहे, काही ठिकाणी असते ते याच्यामध्ये बरं का, नॉर्मल आहे एकदम बारीक.
काही ठिकाणी असते खाच, नॉर्मल खाच.
हां, हे
आता ही व्हेरायटी तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या बरं का. मेजर हे ज्या आपल्या आहेत म्हणजे शिफारसीतल्या, त्याच्यापेक्षा महत्वाचा हा विषय जी महाराष्ट्र शासनानं बॅन केलेली, ह्याचे वैशिष्ट्य समजून घ्या.
त्याला पांढरा 86 32 म्हणायचं. ते 8005 ऊस जो आहे, 8005 आणला का? हा नाही भेटला.
काय 18 21 का?
साडेचारशे नाही, 8005.
8005.
महत्वाचाच ऊस नाही आणला तुम्ही. का आणायचा की याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये भरपूर साम्य आहे. 8005 मध्ये तसं 8005ची पानं सुद्धा तुम्हाला मध्यभागी झुकलेली दिसतात. ह्या जातीचे पानं सुद्धा टोकाला आहेत का मध्यभागी झुकलेले असतात. त्याच्यामध्ये वाढ पाहिलं तुम्ही की याच्यामध्ये सुद्धा एक तुम्हाला लांब कान इथं दिसतो आणि 8005ला सुद्धा लांबच कान आहे. मग आता ह्याच्यामध्ये फक्त प्रश्न राहतोय तो ओळखण्याचा, वरती तर ओळखता येणार नाही, बरोबर आहे. ज्यावेळेस तुम्ही कांड्यांकडे येताल त्यावेळेस आपण जर पाहिलं की याच्यामध्ये जो डोळा आहे तो त्रिकोणी डोळा आहे याच्यामध्ये नाम हा, आणि याच्यात खाच मोठी खाच तुम्हाला दिसेल, 8005 मध्ये दिसणार नाही.
गुगल सारखा नाम मात्र नाही.
म्हणजे इतकं ढोबळ मनाने लक्षात राहणाऱ्या ह्या 2-3 खुणा आहेत की जात तुम्हाला 8005 आहे का 62175 ही ओळखताच आली पाहिजे शेतामध्ये. आणि आपल्याला ते काम आता पुढच्या 2 महिन्यात करायचंय, त्यामुळं कन्फ्यूज होऊन जायचं नाही. येळेकर साहेब आहेत, फोटो काढून त्यांना पाठवलं तरी तेही सांगू शकतात. पण तुम्हाला जे सांगितलंय मॅडमनी आमच्या की प्रश्नच विचारत नाही तुम्ही, सारखे विचारले पाहिजेत रोज काय काम केलं, काय शंका आली.
जागेवर फोटो काढायचे.
साहेबांनी सांगितले डायरी ठेवा. आता मी तर त्याच्या पुढे जाऊन म्हणाल की डायरीची गरज नाही, अँड्रॉइड फोन आहे, रोज काय केलं झोपायच्या आधी त्याच्यात लिहा, काही बघण्यापेक्षा त्याच्यात लिहा, व्हॉट्सअप बघण्या आज मी हे काम केलं आणि काय आढळलं. आणि हे आपले टेक्निकल सुद्धा 2-3 पानं असतात रोग आणि किडीचे, काय फवारायचं ते सुद्धा लगेच नोटपॅड उघडून आपण लगेच सांगू शकतो.
डॉक्टर काय करते ते सांगा ना, डॉक्टर तेच करते ना ट्रीटमेंट.
हा तेच करते. हा, तर हे आपल्याकडे मोबाईल आहे, त्याचा पुरेपूर वापर झाला पाहिजे. नोटपॅडचा वापर करून काय अडचण नाही, सगळी गोष्ट तुमच्या खिशातच पाहिजे, काय वहीची गरज नाही पडली पाहिजे, इतकं पुढं पाहिजे तुम्ही. ठीक आहे,
ह्याच्यावर बंदी आलेली आहे आणि लोकाला तर लावू द्यावं नका, काढायची.
ही आपल्याला काढायची आहे हो, आणि समजून सांगायची का काढायची ते मी सांगितले तुम्हाला सगळं. ती वाळलेला का परवाचा?
हा.
हो.
हम्म हम्म हम्म.
आता ह्याच्यामध्ये काय होतंय, 18121 पान आहे ना, बास 15012 आहे ना, 15012 आणि ह्याचे सेम पान असे दिसतात वरनं बरं का, एवढीच आकडा एवढा बारका तेवढंच दिसतो. पण याच्यामध्ये मुख्य फरक एवढा आहे की 15012चं वाड हिरवं आहे, ह्याचं वाड अंजेरी कलरचं शाईन 032 सारखंच वाड असतं. आणि डोळ्या जी कान आहे ह्याला पण कान आहे, दोन्हीमधला डिफरन्स थोडासा आहे, ह्याच्यामध्ये थोडासा जाड दिसतो, शाईन 032ला थोडासा लांब असतो, पण त्याच्यात वाड्यावरूनच आपल्याला लक्षात येऊन जातो. आणि ऊस समजा 10 महिन्याचा ऊस असेल, सप्टेंबर महिना होऊन गेला असेल, एकही ऊस पडलेला नसेल, या सरीतनं निघून कुठेही निघू शकता, तर समजायचं की बा ढोबळ मनाने ही 18121 आहेच बरं का. किंवा 150006चे सुद्धा सेम कॅरेक्टर आहे याच्यामध्ये, पण 1506मध्ये थोडासा डिफरन्स असा आहे की त्याच्यामध्ये कांड्यांची ठेवण वेगळी आहे आणि वॅक्सचं प्रमाण जास्त आहे आणि याच्यामध्ये वॅक्सचं प्रमाण कमी आहे. आणि सेम टू सेम 8632चा कलर आहे याच्यामध्ये, सेम तिच्या आईसारखाच कलर आहे याच्यामध्ये. फक्त ओळखायची खूण एवढीच की का वरती टोकाला पानं वळलेली असतात, ऊस जाड आहे आणि एकही ऊस पडणार नाही असं. तर या 2-3 खुणावरून तुम्ही ओळखू शकता. आणि मी तुम्हाला म्हटलं तसं कुठंतरी खाच आहे का, इथं थोडीशी खाच अगदी नकळत याच्यामध्ये दिसते आपल्याला याच्यामध्ये.
हे 18121 एक लक्षात घ्या बरं का. नंतर ही जाताना तुम्ही जात जवळून पहा, कधी लक्षात घ्यायचं इतर जातीच्या तुलनेत ह्याचा जो काही डोळा आहे ना, वरून ह्याला खालून असे वरच म्हणजे डोळ्याच्या वरच्या साईडने इथं खाली असं तो दाबल्यासारखा दिसतो.
हो.
म्हणजे 15006 आणि 18121 मधला जर तुम्हाला फरक जर ओळखायचा जर असेल तर ह्या दोघांचा डोळा बघायचा, ह्याच्यावरच आपल्याला कन्फर्मेशन होईल.
फरक. हो.
आचार टाकले ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस त्या दिवशी सांगितलं होतं की 18121 नाहीये. तर काही पॅरामीटर्स आहेत एकदम आता तुमच्या डोक्यात कसं राहतंय त्या पद्धतीनं आपण थोडंसं लक्षात ठेवायचं.
त्यांना जवळून दाखवा,
आपण आता ह्या सगळ्या व्हरायटी ज्या आहेत इथं सुद्धा लावणार आहे इथं पुण्यामध्ये.
त्यांना सांगायचं इथंच.
इथं बघा तुम्ही हो का, इथं जवळून जर बघितलं ना एकदम वरून थोडीशी अशी खाच मारल्यासारखी ह्याचा डोळा दिसतोय बघा. आणि इतर म्हणजे तुमचा हा जो काही आहे 15006 त्याच्या कम्पॅरेटिव्ह ह्याला जरा तुम्ही जर घासलं ना एकदम मऊ, एकदम मऊ लागतंय हा. ह्याचे कांडे जे आहेत ना, इंटरनोड जे आहेत ना, हा जो भाग आहे इंटरनोडचा एकदम मऊ लागतो, असं रबिश असं लागत नाही. तर हा एक विषय जो आहे तो त्या दोघांमधला जे आहे ते ओळखण्यासाठी किंवा फरक समजून घेण्यासाठी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. तर हे सगळ्याला तुम्हाला नाही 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 10,000 नाही. हा.
नाही, 10,000 एक नाही.
तर ही सगळ्याला इझी गोईंग मध्ये लक्षात येते. ह्याच्यातलीच एक सरळ घ्या असं
13006 आणलीच नाही सकाळी आपण.
नाही, ती हेच आहे बघा, नाही नाही ते गाडीमध्ये आहे.
कार्यक्रमाला आणलेले तर आणले नाही गाडी.
आता बघा बरं का, हा जो ऊस आहे हा 13007 आहे, एकदम झिगझॅग कांडी. आता सरळ ह्याच्यातली जर आपण गाडी जर आणली, हा बघा आता हे जे आहे ह्याचं जर तुम्ही कांड्याची ठेवण जर मागा सागिर साहेबांनी सांगितली तसं लगेच लक्षात येते आपल्याला.
झिगझॅग वाकडी तिकडी कांडी. लांबूनच लक्षात येतं, दुसरं काहीच पाहिजे गरज नाही पडत.
झिगझॅग लक्षात आलं का कसं, ही एक कांडी इकडे दुसरं इकडे, हे अशा पद्धतीनं आहे. आता तुमची अडचण कुठं होणार आहे, 92005 नावानं जी काही जात आहे ती आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला फरक ओळखायला एकदम सोपं सरळ विषय आहे बघा, एकदम झिगझॅग जे आहे ते हे दिसतं.
हो हो.
दुसरा विषय ह्याला अशा पद्धतीने इथं कान आहे आणि ह्याचे पानं तुम्हाला सांगतो. आता हे काय झालंय, आणताना वगैरे गाडीमध्ये हे झालंय, 265 जसा असतो तसा एकदम तलवारीसारखेच पान असतात.
सरळ. हो, सरळ.
100% हे कुणालाही ओळखू येते. हा ह्याचं कुठंच पान तुम्हाला सांगतो टिप साईडला म्हणजे रानामधलं बरं का, 100% जे आहे ते हे असं तलवारीसारखंच खडच दिसणार तुम्हाला.
हे आहे ना, हे पान बघा.
हे ही जी आहे ते ओळखायची, ह्याची ओळखू नये.
आणि याच्यामध्ये 13007.
कोणता आहे हा ऊस? 130107.
त्याच्यामध्ये अजून एक आहे की वाड्याच्या कडेचा जो भाग आहे ना, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला दिसल 15006 मध्ये हे ड्युलॅप म्हणतो याला इंग्रजीमध्ये.
हो,
याचा कलर बघा, हे तर फिक्कट आहे. 15006च्या वाड्यामध्ये हे जे आहे ना, हे एकदम डार्क कलर दिसल लांबूनच तुम्हाला, त्याच्याहून सुद्धा तुम्हाला लक्षात येऊन जातं ते.
दोन तीन महत्वाचे विषय जसं साहेबांनी सांगितलं, हा जो भाग आहे ना हा समजून घ्यायचा, हा ड्यूलॅप बरं का, ड्यूलॅप हा.
हो,
त्याच्यानंतर हे चिटकून जे राहिलेला भाग आहे ना हा कांडीला, हा जो आहे लीप शीत म्हणतो आपण आपल्या मराठीमध्ये, तुम्हाला लक्षात राहत नाही तर टोपण म्हणायचं आपण आपल्या भाषेमध्ये.
टोपण, वाड्याचं टोपण.
आता तुम्ही फोन जरी केला, टोपण कसं आहे बाबा, उन्हाला एक्सपोज झाल्याच्या नंतर म्हणजे गुलाबी झालंय का, आतमध्ये गेल्याच्या नंतर त्याचा कसा रंग आहे. जसं तुम्ही आता आपल्याला 92005 पण इथं आहे ओरिजिनल, ह्याला शिर्शीला, शिर्शीच्या पलीकडे कोणतं गाव आहे, शिरोलीला, तिथं तर त्याचं जे आहे ते थोडंसं पिवळसर पोपटी रंग दाखवतंय.
सुनील
हे काही ओळखून आहेत. आता हा जो आहे तो ओरिजिनल तुम्हाला सगळ्याला माहिती असायला पाहिजे. कोणता आहे ऊस हा? हा MS 10001 नावाचा ऊस आहे. ह्याला जर तुम्ही बघितलं इथं ह्या ठिकाणी जर बघितलं, कान आहे का या ठिकाणी कुठं दिसतंय का बघा.
नाही. 265 मधील हे तुलनात्मक सांगा त्यांना.
हा आता 265 एक मागा आपण एक
हा,
265 ला फक्त इथं कान असेल 265.
व्हिडिओ काढला होता बघा, शेअर केला. हा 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 मागे एक व्हिडिओ सुद्धा आपण कम्पॅरेटिव्ह, कोण होतं त्या सोबत माझ्या,
तुम्हाला जे कुणी फसवलं असेल 265च्या नावाखाली 10,000 केले, तुम्हाला ते तुलनात्मक तुम्हाला तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आणि तुम्हाला जर डाऊट आला लगेच फोटो काढायचा, येळकर साहेबाला फोन करायचा, मला फोन करायचा, साहेब हे बघा ह्याचं, आणि जागेवर त्याचा खटका पाडायचा.
हो,
मी कारखान्यावर तोड.
पानांवरचे काटे ह्या सगळ्या गोष्टीवर जे आहे ते आपल्याला फार लय किचकट नाही, सतत आपण फिरत जाऊ, पाहत जाऊ, त्यावेळेस तुमच्या 100% लक्षात येणार आहे. हे काही अवघड नाही.
आणि तुम्हाला शिकायच्यात व्हरायटी किती? 6 व्हरायटी.
5-6 आणि सगळ्या वेगवेगळ्या आहेत.
लय बुद्धी लावायचे काम आहे का?
लक्षात ठेवायला सोपे आहेत, लक्षात ठेवायला सोपे आहेत.
हा,
त्याचे पान नाही का आणलेले? होय होय, नाही पण त्यातल्या त्यात ही तिन्ही जाती लवकर लक्षात येतात.
त्याच्या हा तेवढं
आता बघा ना, कम्पॅरेटिव्हला तुम्ही घ्या, हा उचला 18121 पण घ्या आणि 15012 पण घ्या, या दोघांमध्ये सुद्धा आपल्याला इझी गोईंग मध्ये कळतं.
181. नाही, 15012ची काय करायची, तो हिरवाच आहे म्हणायचं. याचं सांगा
आता बघा, हे तुम्ही जर लक्षात घेतलं, हा जो काही ऊस आहे आणि ह्याच्या कम्पॅरेटिव्ह जर आपण बघितलं तर जमीन आसमानचा फरक आहे.
किती फरक आहे बघा, किती फरक आहे.
ह्याच्यामध्ये ह्याच्यावर जेवढा वॅक्सी लेअर येतो तेवढा ह्या 18121 मध्ये येतो का? येत नाही. म्हणजे कुठल्या ह्याच्यावर मेनचं आवरण जास्त आहे, ह्या सुद्धा जर गोष्टी तुम्ही समजून घेतल्या तर निश्चित लक्षात येईल. आता दुसरा विषय, आता ह्याच्यामध्ये ह्याचा डोळा मी जेव्हा तुम्हाला सांगितलं ना, ह्याचा डोळा करा बघा आणि ह्याचा डोळा बघा.
ते सांगत होते ते पहा.
आता इथं जर बघितलं जवळून कुणी या आणि इथं बघा, ह्या डोळ्याला इथून खाच मारल्यासारखं दिसतंय, पण ह्याच्या इथं जर ह्याला कम्पेअर जर आपण केलं तर आता इथं बघा, इथं तशी खाच मारलेली आपल्याला कुठंच दिसणार नाही. आता कोणीतरी म्हणेल इथं दिसायले की ह्याची जी आहे ना, या डोळ्याला खाच मारलेली नाहीये, डोळा एकदम राऊंड शेप आहे, पण त्याच्या बाजूला जे आहे ते एकदम नॉर्मल पन्हाळा जे आहे ते इथं. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण थोड्याशा समजून घेणं गरजेचं आहे. 62 175 लक्षात आला ना तुमच्या सगळ्यांच्या, तो महत्वाचा विषय, त्याला आपल्याला जे आहे ते कंट्रोल करायचं आहे.
नाही ना, ते ह्यांना मग एक खडका विभागाला त्यांनी त्यांच्या काल लक्षात आलं, त्यांना काल सगळं फिरवलं आपण.
हा 62 175 डबल घ्या, आणखीन एकदा समजून घ्या. 62 175 ह्याची जी खाच आहे ना, कुठेही जा, ह्याची पन्हाळ इतकी प्रॉमिनंट आहे ना, हे कुठूनही लक्षात येते आपल्याला. आणि ह्याचा डोळा जो आहे तो एकदम नामाकृती डोळा, हे कुठंच नाही दुसऱ्या कुठल्या आपल्या ज्या काही व्हरायटी आहे ना, हा बस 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 गुगलचा किंवा विठ्ठलाचा जो काही आपण नाम म्हणतो का नाही, विठ्ठलाचा गंड लक्षात ठेवा, किंवा साहेब म्हणते तसं गुगल मॅपचं जे आपलं हे आहे ना लोगो आहे ना, ते लक्षात ठेवा.
गुगलचं जे सिम्बॉल आहे ते गुगलचं जे नाम आहे गुगल, हा
त्याच्यासारखा ह्याचा जो आहे तो डोळा आहे आणि त्या डोळ्याच्या पुढे जे आहे ते अशा पद्धतीनं खाच आहे. आणि सगळ्यात जास्त आता हे निघालं,
हो, टोचतं ना ते.
हा तोच आहे, बरोबर आहे हो. आणि पुढे जाऊन आणखीन व्हॅक्सिलेटर हे जे आहे ना, वॅक्स प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये मेन जे आहे ते आहे ह्याच्यामध्ये.
मेन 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 पहिले कुकाला बाया मेन लावित होते कुंकू लावायच्या अगोदर,
हा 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 आणि ह्याला सुद्धा जो आहे तो अशा पद्धतीनं कान जो आहे तो येतो, एकदम लांब असा कान जो आहे तो ह्याच्यामध्ये येतो.
ह्याच्यातनं आपण एक्स्ट्रॅक्ट करू शकतो.
आणि ह्याला किती घासा तुम्ही, आता ह्याच्यात आगे जर तुम्ही 8005 आता आणला नाही नी, 8005 बघा किंवा इतर व्हरायटी थोड्याशा खरवूड लागणार, पण इथं ह्याला किती घासा तुम्ही ह्याला मऊ लागणार, किती घासा, काटे अजिबात ह्याला नाही येत, ह्याला काटे नाहीत.
मऊ लागणार.
8005 ला तुम्हाला काटे सापडतील, 8602 ला सापडतील.
ऊस चोळून बघा ना,
हा हा तर ह्या व्हरायटीच्या ओळखायच्या खुणा आहेत. आपण प्रत्येक वेळेस फील्डवर जाऊन आणखीन परत ह्याच्यावर करू आपण, पण ही जात मात्र लक्षात ठेवा सर्वांनी.
सोप्या भाषेत तुमच्या लक्षात राहते मग. ते बागेदार मला हे दोन ऊस चोळून बघ म्हणे त्याला, हे कोणतं पीक.
चालेल.